श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती गुरुपुष्यामृत निमित्त जाणून घेणार आहोत, कारण येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपुष्यामृत योग आहे. याच दिवशी अमावस्या देखील आहे. आपण त्याला दीप अमावस्या म्हणतो, दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं आणि काही ठिकाणी गतहरी अमावस्या देखील म्हटलं जातं. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय उपाय, काय सेवा करायच्या, पितृदोषासाठी, वास्तुदोषासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काय करायचं या संबंधीचा व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. पण आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो खास गुरुपुष्यामृतासाठी आहे, त्यामुळे ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला जो काही व्हिडिओ असणार आहे तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आता अमावस्या आणि पौर्णिमा म्हटलं तर प्रत्येक महिन्याला येत असते, पण gurupushyamrut योग जो आहे तो क्वचितच येत असतो आणि म्हणूनच हा जो व्हिडिओ आहे तो खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने आपण बऱ्याच गोष्टींची खरेदी करत असतो. खरं तर सोनं खरेदी करायला विशेष असं महत्त्व आहे, पण सोनं खरेदी करणं म्हणजे बाजारातून कोथिंबीर आणणे इतकं सोपं नाही, त्यामुळे प्रत्येकालाच ते घेणं शक्य नाही. पण मग सोन्याऐवजी आपण चांदीच्याही वस्तू घेऊ शकतो. तेही शक्य झालं नाही तर कमीत कमी आपण पाच रुपयाची कवडी तर घरी नक्कीच घेऊन येऊ शकतो. ती कशा पद्धतीने खरेदी करायची, काय करायचं हे सविस्तररित्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ देखील पाहू शकतात. तर असो, आता गुरुपुष्यामृत योगावर विविध प्रकारच्या सेवा केल्या जातात आणि त्यातली सगळ्यात प्रभावी जी सेवा आहे, जी की आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रातलं जे धार्मिक सणावारांचं पुस्तक आहे त्यामध्ये देखील दिलेली आहे. खूप प्रचिती देणारी अशी ही सेवा आहे, स्वतः अनुभव घेतलेली ही सेवा आहे. त्यामुळे इतकं ठामपणे मी नक्कीच तुम्हाला सांगू शकते, ही सेवा केल्याने आपलं जे काही अडकलेलं सोनं आहे ते परत मिळू शकतं किंवा आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या देखील सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा करून पहा, कारण कुठलीही सेवा मी सांगते आणि म्हणून तुम्ही विश्वास ठेवा असं करू नका, तर तुम्ही ते पहिले करून पहा. करताना विश्वास ठेवा, मनापासून करा आणि जे काही नियमधर्म आहे ते पाळा. शंभर टक्के तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर आता आपण सेवा कशा पद्धतीने करायची, कोणी करायची हे जाणून घेऊया. तर ही सेवा पुरुष महिला दोघंही करू शकतात. एखाद्या विद्यार्थ्याची इच्छा असेल तर त्याने जरी ही सेवा केली तरीही चालणार आहे. आता ही सेवा कुठलीही अडचण सुटण्यासाठी तुम्ही करू शकतात, खास करून लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा किंवा मग आर्थिक अडचण सुटण्यासाठी ही सेवा केली जाते. लक्ष्मी प्राप्तीमधील ही प्रभावी सेवा आहे. या व्यतिरिक्त तुमची संतान प्राप्तीसाठी जर इच्छा असेल किंवा मग या व्यतिरिक्त शैक्षणिक क्षेत्रातील असेल, कर्जाची समस्या असेल किंवा अडकलेलं एखादं काम आहे ते पूर्ण होत नसेल तर त्या त्यासंबंधी जरी तुम्ही संकल्प घेतला आणि ही सेवा केली तरीही चालणार आहे. तर कशासाठी करायची हे लक्षात आलं, कोणी करायची हेही लक्षात आलं, तर आता ही सेवा करण्यासाठी काय काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचं एक निरांजन खरेदी करा. शक्य असेल तरच तुम्ही चांदीचं निरांजन खरेदी करा. या व्यतिरिक्त तुम्ही आपली पंती जरी घेतली ना तरीही चालणार आहे. त्यामुळे फक्त चांदीचंच हवं आणि मगच आपण सेवा करू असं काही करू नका. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण नसेल तुम्हाला शक्य तर मग पंती घ्या. त्यानंतर तुम्हाला फुलवाती लागणार आहे. आता फुलवाती ज्या घ्यायच्या आहे त्या तुम्ही एक पॅकेट आणून ठेवायचं आहे किंवा दोनही आणलं तरी चालेल, कारण चोवीस दिवसांमध्ये आपल्याला बऱ्यापैकी फुलवाती लागणार आहे. त्या का बरं तर तेही पुढे जाऊन सांगणारच आहे. आणि या सेवेसाठी लागणार आहे तुम्हाला शुद्ध तूप. आता बरेच जण म्हणतील की मग तेल वापरलं तर चालेल का, तर नाही, आपल्याला ह्या सेवेसाठी शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. बघा, आपण इतर गोष्टींवर अनेक प्रकारचा खर्च करत असतो, पण मग सेवेसाठी जर आपण थोडंसं तूप आणून ठेवलं तर मग काहीही हरकत नाही. त्यामुळे तूप तुम्हाला सेवेसाठी हे लागणारच आहे. आता फक्त तीन गोष्टी तुम्हाला सेवेसाठी लागणार आहे, या व्यतिरिक्त दुसरं काहीही लागणार नाही. आता सेवेला सुरुवात कशी करायची, तर चोवीस तारखेला gurupushyamrut योग जो आहे तो साधारणतः चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सुरू होत असून तो पंचवीस तारखेच्या पहाटे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर मग ही सेवा जी आहे ती तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. असंही ही जी सेवा आहे ती संध्याकाळच्या वेळेसच केली जाते आणि योगायोगाने आपला जो योग चालून आलेला आहे तो देखील ह्याच काळामध्ये आहे, म्हणून ते उपयुक्त ठरेल. आता ही सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेण्यासाठी तुम्हाला एखादं फूल लागणार आहे किंवा अक्षता असतील तर त्या घ्यायच्या आहे. एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. एक ताट रिक रिकामं जे तामण आहे ते घ्यायचं आहे. आता हातावर आपल्याला एकदा पाणी टाकायचं आणि त्यानंतर ओम कृष्णाय नमः म्हणायचं, त्यानंतर ओम वासुदेवाय नमः म्हणायचं, ओम नारायणाय नमः म्हणायचं. अशा प्रकारे तीनदा आपल्याला आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं, पळीने आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि ते आचमन करायचं म्हणजे प्यायचं. पहिले काय करायचं, ओम कृष्णाय नमः म्हटलं की ते पाणी पिऊन घ्यायचं, दुसऱ्यांदा ओम माधवाय नमः पाणी पिऊन घ्यायचं, तिसऱ्यांदा ओम वासुदेवाय नमः ते पाणी पिऊन घ्यायचं. असं तीन वेळेस करायचं. आणि चौथ्यांदा काय करायचं, तर चौथ्यांदा आपल्या उजव्या हातावर तशाच पद्धतीने पाणी घ्यायचं, त्यानंतर त्यावर अक्षता टाकायच्या, त्यासोबतच एखादं फूल असेल तर ते फूल ठेवायचं, नसेल तर मग फक्त अक्षता ठेवायला हरकत नाही. पण gurupushyamrut योग आहे त्यामुळे आपल्याकडे फुलं वगैरे पूजेसाठी असणं गरजेचं असणार आहे. तर फूल हातावर ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा. संकल्प घेताना आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र सांगायचं आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा सांगायची, कुठल्या कामासाठी तुम्ही सेवा करत आहात ते सांगायचं आणि मग अशा प्रकारे संकल्प घ्यायचा. उदाहरणार्थ जसं की माझं नाव मनीषा, माझं नाव मनीषा, मी कश्यप गोत्राची, मी अमुक अमुक कामासाठी ही सेवा करणार आहे, तर ह्या सेवेची प्रचिती मला येणार असा माझा ठाम विश्वास आहे आणि यासाठी जे काही नियमधर्म पाळायचे आहे ते मी तंतोतंत पाळणार आहे. तरीही माता लक्ष्मी तू माझ्यावर कृपा कर आणि माझी इच्छा पूर्ती कर, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यानंतर हे जे काही हातामध्ये तुम्ही पाणी आणि तांदूळ फूल ठेवलेलं आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं. अशा प्रकारे तुमचा संकल्प पूर्ण होणार आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची. आता सेवा करताना आपल्याला ह्या ज्या फुलवाती आहेत त्या एका विशिष्ट पद्धतीने जाळायच्या आहेत. त्या कशा पद्धतीने, तर बघा, सगळ्यात अगोदर तर तुम्ही तुपाच्या ज्या वाती आहे त्या भिजवून ठेवू शकता तुपामध्ये. त्यानंतर काय करायचं, जे आपण चांदीचं निरांजन घेतलेलं आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पंती घेतलेली असेल तर ती पुसून घ्यायची आहे. त्यामध्ये तूप टाकायचं आणि एकच फुलवात आपल्याला पहिल्या दिवशी ठेवायची आहे. त्यानंतर ती प्रज्वलित करायची. आता प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहे. सेवांमध्ये प्रामुख्याने आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे. जर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एकदा म्हणायला हरकत नाही, पण ज्याला वेळ आहे त्याने आवर्जून सोळा वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहे आणि एकदा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ह्या ज्या काही सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या सेवा होईपर्यंत आपली ती जी वात आहे ती पेटती राहायला हवी, इतकी काळजी घ्यायची आहे. आता सुरुवातीच्या दिवसात तुमची एकच वात असणार आहे, त्यामुळे ती पटकन विजू शकते, त्यामुळे आपल्याला तूप थोडं जास्तीचं घ्यायचं आहे. पण दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या वाती वाढवत जायच्या आहे. कशा पद्धतीने, तर समजा पहिल्या दिवशी एक फुलवात घेतली तर दुसऱ्या दिवशी दोन घ्यायच्या, तिसऱ्या दिवशी तीन घ्यायच्या, चौथ्या दिवशी चार, अशा बारा दिवसांपर्यंत तुम्हाला बारा फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे. बाराव्या दिवशी तुमच्या बारा फुलवाती नवीन येणार आहे, त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. आता जेव्हा तेरावा दिवस येणार आहे तेव्हा तेराव्या दिवशी पुन्हा तुमच्या बारा वाती येणार आहे, म्हणजे बारा वाती तुम्हाला दोनदा रिपीट करायच्या आहे. बाराव्या दिवशीही बारा आणि तेराव्या दिवशीही बारा. पण चौदाव्या दिवशी मात्र तो उतरता क्रम करायचा आहे, म्हणजे की बारा नंतर अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, म्हणजे काय तर चोवीसाव्या दिवशी तुमची एक फुलवात पुन्हा एकदा येणार आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात असणार आहे, तशाच पद्धतीने शेवटच्या चोवीसाव्या दिवशी देखील तुमची एकच फुलवात येणार आहे. अशा प्रकारे चढत्या क्रमाने बारा आणि उतरत्या क्रमाने बारा अशा चोवीस फुलवाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि जी काही सेवा केलेली आहे ती मनोभावे करायची आहे. दररोज ही सेवा तुम्हाला एकाच वेळेस, म्हणजे आता समजा तुम्ही पहिल्या दिवशी संध्याकाळची वेळ निवडलेली आहे तर तुम्हाला दररोज संध्याकाळीच करायचं आहे. पण काही जर ड्युटीनुसार करत असतील, काहींना फर्स्ट सेकंड शिफ्ट असते, मग त्यानुसार तुम्ही तो वेळ बदलू शकतात. पण ज्यांना सहज वेळ पाळणं शक्य आहे त्यांनी वेळ पाळणं बंधनकारक ठरणार आहे. फक्त काही गोष्टी अपवाद ठरणार आहे, ज्यांची ड्युटी असेल तर त्यांनी तो वेळ बदलला तर हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. यामध्ये नियम व अटी काय आहे तर आपल्याला ह्या दिवसांमध्ये मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. असंही श्रावण सुरू होणार आहे, मांसाहार हा बऱ्याच ठिकाणी केलाच जात नाही, पण क्वचित कोणी असेल तर मग ह्या सेवेसाठी तुम्हाला मांसाहार हा करायचाच नाही, नियम कडकडीत पाळायचा आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्यांच्या घरचं खाणं पिणं शक्यतो आपले गुरु माऊली सांगतात की परान्न वर्जच करावं, पण कडकडीत नियम पाळणं बंधनकारक नाही. जर अगदीच तशी वेळ आली तर तुम्हाला खायला हरकत नाही, फक्त मांसाहाराचा नियम मात्र तुम्हाला कडकडीत पाळायचा आहे. या व्यतिरिक्त ब्रह्मचार्याचा नियम देखील या ठिकाणी बंधनकारक नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला फक्त एकच नियम पाळायचा आहे, तो म्हणजे मांसाहाराचा. या व्यतिरिक्त सेवा करताना काळ्या वगैरे रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू नका, हलक्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ह्या ज्या वाती आपण प्रज्वलित केलेल्या आहे त्या दुसऱ्या दिवशी आपल्याला जेव्हा नवीन वाती जाळायच्या आहे तेव्हा आदल्या दिवशीची जी वात जळालेली आहे ती सरळ उचलून घ्यायची आहे आणि ती निर् निर्माल्यात टाकून न देता ती एका पुडीमध्ये बांधून ठेवायची आहे, कारण ह्या वाती जोपर्यंत आपली सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या निर्माल्यात टाकून द्यायच्या नाही. त्या एका पुडीमध्ये तुम्ही साचून ठेवा, एका पिशवीमध्ये तुम्ही त्या साचून ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हा देखील एक नियम पाळायचा आहे. आता वाती कशा पद्धतीने प्रज्वलित करायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर त्या वातींचं सगळ्या म्हणजे सेवा करून झाल्यानंतर काय करायचं, उरलेल्या ज्या वाती असणार आहे त्याचं काय करायचं, तर शेवटच्या दिवशी आपल्याला ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तत्पूर्वी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. शेवटच्या दिवशी जेव्हा तुमची सेवा पूर्ण होणार आहे तेव्हा माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. या चोवीस दिवसांमध्ये तुमची शंभर टक्के इच्छा पूर्ण झालेलीच असेल, पण क्वचित जर नाहीच झाली समजा, आता होत तर नाहीच असं होतेच इच्छा पूर्ण, पण एखाद्या बाबतीत बघा असं समजा घराची तुमची इच्छा आहे घर घेण्याची, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला थोडासा उशीर लागत असतो आणि तसं जर काही झालं तर मग तुमच्या सेवेने तुम्हाला फळ मिळालं नाही असं मनामध्ये आणू नका. तुमची ती सेवा पूर्णपणे झालेली आहे, त्या सेवेचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे असं गृहीत धरून चला, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी ह्या चोवीस दिवसांमध्येच इच्छा पूर्ण होताना दिसते, पण आपण इच्छा किती मोठी ठेवलेली आहे किंवा त्याचा कालावधी काय असतो हे देखील बघणं गरजेचं असतं. त्यामुळे सेवा आवर्जून करा आणि सेवेचा अनुभव देखील तुम्ही स्वतः घ्या. तर ही माहिती तुम्हाला संपूर्णपणे देण्यात आलेली आहे. तरीही जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. याबाबत शंका वाटत असेल तर तेही विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.